रत्नागिरीचं राजकारण शिवसेना या शब्दाभोवती सुरू होतं आणि शिवसेना या शब्दापाशी येऊन थांबतं. आकडेवारीवर बोलायचं झाल्यास एकूण 5 मतदारसंघ असणाऱ्या या जिल्ह्यात शिवसेनेकडे 4 तर अजित पवार गटाकडे अवघी 1 जागा आहे. पक्षफुटीमुळं शिंदे आणि ठाकरे यांच्यात प्रत्येकी 2 आमदार विभागले गेले असले तरी इथला सामान्य, कडवा आणि निष्ठावान शिवसैनिक आजही ठाकरेंसोबत आहेत. म्हणूनच की काय, कोकणातील लोकसभेला दोन्ही जागा महायुतीने जिंकल्या असल्या तरी रत्नागिरीच्या 5च्या 5 विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या उमेदवाराला लीड मिळालेला आहे. त्यामुळं शिंदे गट आणि अजित पवार गटातील विद्यमान आमदारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. अगदी तोंडावर आलेल्या या विधानसभेला शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघातील अटीतटीच्या लढती नेमक्या कुठल्या आहेत? नेमक्या कुठल्या शिवसेनेच्या बाजूनं रत्नागिरीकर विधानसभेचा कौल देत आहेत? जिल्ह्यातील कोणत्या दिग्गजांची आमदारकी सध्या रेड झोनमध्ये आहे त्याचाच हा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे लांजा राजापूर साखरपा. दगडाला शेंदूर फासून त्याला मतदान करा म्हणून शिवसेनेनं आवाहन केल्यास त्याला देखील मतं मिळतील आणि विजय मिळेल असा शिवसेनेसाठी सेफ हक्काचा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील बालेकिल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे लांजा राजापूर साखरपा. या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे उपनेते rajan salvi आमदार आहेत. ठाकरेंसोबत असणाऱ्या साळवींनी सलग 3 टर्म या मतदारसंघातून बाजी मारत राजापूरवर कायम भगवा फडकवत ठेवलाय. शिंदे गटात फूट पडूनही लोकसभेला या मतदारसंघानं ठाकरेंच्या उमेदवाराला तब्बल 21,000 लीड दिलं होतं. आता हा आकडा स्पष्ट सांगतोय की येणाऱ्या विधानसभेला ठाकरेंच्या साळवी या मतदारसंघातून आरांत विजयाचा चौकार मारतायत. स्थानिक रिफायनरीवरील भूमिका, कुणबी समाजाची मतं या मतदारसंघात निर्णायक ठरतात. बाकी शिंदे गटाकडून kiran samant यांनी निवडणूक लढवण्याची भाषा बोलून दाखवल्यामुळं इथून अटीतटीची लढत होईल यात काही शंकाच नाहीये. बाकी काँग्रेसनं केलेला दावा खोडून काढता आला तर rajan salvi यांची आमदारकी सध्या तरी सेफ झोनमध्ये दिसते. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे ratnagiri vidhansabha मतदारसंघ. राजकारणातलं अचूक टायमिंग साधायला ज्याला जमलं ते शिवसेनेच्या uday samant यांचा हा मतदारसंघ. कोकणात शिवसेना वाढवण्यात त्यांचा काही हातभार राहिला त्यात सामंत यांचंही नाव घेतलं जातं. पण त्यांची राजकारणातील एंट्री मुळात राष्ट्रवादीतून झाली. 2004 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर ते 2 टर्म आमदार राहिले. पुढे 2014 मध्ये त्यांनी शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधलं आणि इथून त्यांच्या राजकारणानं ग्रीप पकडली.
युती, महाविकास आघाडी, महायुती या सगळ्या सत्ता बदलाच्या काळात ते कॅबिनेट मंत्रिपदावर राहिले. याच रत्नागिरी मतदारसंघाला त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. फ्रंटला जरी uday samant दिसत असले तरी त्यांचे बंधू kiran samant आणि वडील anna samant यांच्या तगड्या जनसंपर्काच्या जोरावर samant bandhu यांनी संपूर्ण कोकणावर काही प्रमाणावर होल्ड ठेवून आहेत. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला ठाकरे गटाच्या उमेदवाराला मतदारसंघातून 10,000चं लीड भेटल्यामुळं सामंत यांची आमदारकी सध्या तरी धोक्यात आले असं म्हणत असलं तरी सामंत बंधूंनीच लोकसभेला ठाकरेंना मदत केली अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. तरीही गद्दार विरुद्ध खुद्दार या लाईनवर होणाऱ्या रत्नागिरीच्या निवडणुकीत सामंतांच्या विरोधात ठाकरे गटाकडून uday bane, प्रदीप उर्फ bandya salvi, rajendra mahadik यांची नावं देखील उमेदवारीसाठी समोर येत आहेत. असं असलं तरी सामंत यांचं पारडं सध्या तरी मतदारसंघात जड दिसतंय. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे दापोलीचा. रत्नागिरी जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघात ramdas kadam यांचे पुत्र yogesh kadam हे विद्यमान आमदार आहेत. अर्थात दोन्ही पिता पुत्र सध्या शिंदे गटात असल्यामुळं दापोली विधानसभेचं स्थानिक गणित बरीच बदललेली आहेत. शिवसेनेचे सूर्यकांत दळवी यांना या मतदारसंघानं 1999 पासून विधानसभेत पाठवलं, पण 2014ला दळवींना पराभवाची धूळ चारत राष्ट्रवादीचे sanjay kadam इथून निवडून आले. 2019ला मात्र sanjay kadam यांचं आव्हान मोडीत काढत शिवसेनेचं तरुण नेतृत्व ramdas kadam यांचे सुपुत्र yogesh kadam यांना आमदारकीचा गुलाल लागला. सध्या तरी yogesh kadam यांना कुणी सक्षम विरोधक आहे असं म्हणता येणार नाहीये. yogesh kadam यांनी मतदारसंघात निधी देखील आणलाय. गावच्या पायवाटेपासून ते नळपाणी योजनेपर्यंत त्यांनी कामं केलेत. कदाचित इतक्या प्रमाणात आणलेला निधी हा पहिल्यांदाच असावा. सध्या राष्ट्रवादीचे माजी आमदार sanjay kadam यांनी शिवबंधन हाती बांधल्यामुळं इथं दोन कदमांच्यात मोठा संघर्ष पाहायला मिळाले. त्यात ठाकरे गटाच्या उमेदवाराला दापोली मतदारसंघातून 8,000चं लीड भेटल्यामुळं यंदा कदम पितापुत्र यांच्या राजकारणावर टांगती तलवार आहे एवढं मात्र नक्की. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे guhagarचा. शिवसेनेत बंड केलेल्या नेत्यांना आपल्या भाषणातून झोडपून काढणाऱ्या ठाकरे गटाची मुलूक मैदानी तोफ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भास्कर जाधवांचा हा मतदारसंघ. ramdas kadam, vinay natu आणि भास्कर जाधव यांच्यात या मतदारसंघात लढत झाली. यावेळी नातू सकट रामदास कदमांना या ठिकाणाहून पराभव पत्करावा लागला. त्यावेळेपासून भास्कर जाधव यांनी याच मतदारसंघातून आपला दबदबा कायम ठेवला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि अनेक मंत्रिपद याच मतदारसंघातील आमदारकीवर त्यांनी भूषवले. मात्र 2019च्या निवडणुकीच्या तोंडावर भास्कर जाधव यांनी शिवसेनेत घरवापसी केली. त्यातही शिवसेनेच्या फुटीनंतर तर भास्कर जाधव यांनी ठाकरे गटातील स्पेस भरून काढला.
सध्या तरी guhagarमधून भाजपतर्फे vinay natu हे नाव समोर येत असलं तरी तितके ते सक्रिय नाहीयेत. त्यांच्या वडिलांची पुण्याई आणि नाव ही त्यांची जमेची बाजू आहे. पण सद्यस्थितीमध्ये त्यांचं म्हणावं तसं लक्ष guhagar विधानसभा मतदारसंघात नाहीये. भास्कर जाधव यांना आपल्या मुलाकरता देखील प्रयत्न करायचे आहेत. जाधवांची शिवसेनेतील नाराजी, स्थानिक पातळीवर राणेंशी घेतलेला पंगा आणि विकासाला मतदारसंघात लागलेली खीळ पाहता या गोष्टी त्यांना मायनसमध्ये घेऊन जात आहेत. पण सध्या तरी भास्कर जाधव यांचं मतदारसंघातील पारडं जरा जड दिसतंय. पाचवा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे चिपळूणचा. जिल्ह्यात भगव्याचा झंझावात असताना केवळ चिपळूण हा मतदारसंघ 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेला. या ठिकाणी सध्या अजित पवार गटाचे shekhar nikam हे विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या चिपळूणमध्ये शिवसेनेच्या sadanand chavhan यांचा पराभव करत निकमांनी हा गड आपल्याकडे खेचून आणला. सध्याच्या घडीला shekhar nikam यांना आव्हान नाहीये. निकम यांनी आपला मतदारसंघ चांगला बांधलाय, घराघरात त्यांचा संपर्क आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार shekhar nikam यांपेक्षा shekhar nikam ही व्यक्ती म्हणून देखील त्यांच्या पाठीशी लोक आहेत. सध्या चिपळूणमध्ये शिवसेनेमध्ये गटबाजी आहे. अशा वेळी 2019 मध्ये पराभवाचा सामना केल्यानंतर देखील sadanand chavhan सक्रिय दिसून आले नाहीयेत. संपर्क कार्यालयही नसल्यानं ग्रामीण भागातील सर्वसामान्य शिवसैनिकांचा स्थानिक नेत्यांशी त्यांचा संपर्क तुटलाय. थोडक्यात निकमांचा पराभव करणं महाविकास आघाडीला सध्या तरी अवघड दिसतंय. तर असा होता रत्नागिरी जिल्ह्यातील 5 हाय व्होल्टेज विधानसभा मतदारसंघांचा संभाव्य लढतीचा आढावा. बाकी लोकसभेला कोकणात मायनसमध्ये गेलेल्या ठाकरेंना विधानसभेला तरी यश येईल का? कोकणातील दिग्गज नेत्यांपैकी नेमकी कुणाची आमदारकी धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.